सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शहापूर येथे बाळ्या मामा म्हात्रे यांची शासकीय कार्यालये यांच्या कामाची आढावा बैठक आयोजित केली होती. शहापूरमध्ये शासकीय कामे होत नसल्याने नवनिर्वाचित खासदार बाळ्या मामा म्हात्रे यांनी तातडीने सर्व अधिकारी यांना पंचायत समिती शहापूर येथे बोलवून जनतेची कामे त्वरित करावी, गाव पाडे येथील रस्ते, पिण्याच्या पाण्याची सोय, लाईट, आरोग्य याची कामे त्वरित मार्गी लावा यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. यानंतर शहापूर शासकीय विश्रामगृहात कार्यकर्ते यांचे वैयक्तिक अडचणी सोडवण्यासाठी आश्वासन दिले. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.
तहसील कार्यालय शहापूर या ठिकाणी उपस्थित राहावे.